नमस्कार मित्रांनो, Pradip Car Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवरती नेहमीप्रमाणे एक व्हिडिओ आपल्या घेऊन आलेलो आहोत. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची स्विफ्ट व्ही एक्स आयमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे एम एच झिरो दोन डी डब्ल्यू त्र्याऐंशी एक्क्याण्णव नंबर आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. कंपनीचे म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. गाडीला ए सी आहे, सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख साठ हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे स्वराज मोटर्स, येवतीफाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. तुम्ही आवडले असेल तर तुम्ही त्या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे तवेरा गाडी आहे. गाडीचा नंबर एम एच झिरो चार ए टी बेचाळीस बावन्न नंबर आहे. दोन हजार अकराचा मॉडेल आहे, चौथ्या महिन्यातील टेन सीटरमध्ये गाडी आहे. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे दोन लाख दहा हजार किलोमीटर रनिंग झालं आहे. टायर गाडीला दोन टायर नवीन घातलेले आहे, दोन टायर साठ टक्क्यामध्ये आहेत. गाडीला चिल्ड ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. मॅगव्हीलसुद्धा गाडीला आहेत. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये. लोकेशन याचं असणार आहे कोल्हापूर सिटी येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो चार सत्त्याऐंशी सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो त्याच नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो, तर नक्कीच तुम्ही जी गाडी पाहत असेल त्या गाडीच्या खाली नंबर दिलेला असतो, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. अन्यथा दुसऱ्या गाडीचा नंबर असेल तर तुम्हाला डिटेल्स मिळणार नाहीत. तर तुम्ही व्हिडिओ पाहत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच आपण प्रयत्न करत असतो प्रत्येकाचे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे टाटा सुमो गोल्ड डी आयमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे एम एच चौतीस ए ए ब्याऐंशी साठ नंबर आहे. दोन हजार बाराचा मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. टायर गाडीला न्यू आहेत. इंजिन गाडीचे कडकमध्ये आहे. गाडीचे सीट कुशनसुद्धा नवीन घातलेलं आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, ओरिजिनल पेंटला गाडी आहे. बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख रुपये. याच्यामध्ये बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो सहा सत्तेचाळीस त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. सोबतच मित्रांनो, तुम्ही गाडींचा जर खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचा आपण रिव्ह्यू अशा पद्धतीने व्हिडिओज आणि लाईव्हमध्ये सुद्धा केलेले बरेच गाडी आहेत. तुम्हाला तुम्हाला तिथे गाईडलाईन्स भेटून जातील. कोणत्या गाडीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही नक्की तिथे जाऊन व्हिजिट करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी असणार आहे अल्टो एल एक्स आयमध्ये दोन हजार एकोणीसचं मॉडेल, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, रनिंग झालेलं आहे.
पंचेचाळीस हजार सातशे सात किलोमीटर झालेले आहे. टायर गाडीला नवीन आहेत, नवीन बॅटरी बसवलेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन याचं असणार आहे इचलकरंजी कार झोन येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, अजून तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच तिथे व्हिजिट करू शकता. टाटा सुमो, बोलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट असे व्हिडिओ आहेत, तिथं तुम्ही व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे दोन हजार एकोणीस मॉडेलची इको गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, सेवन सीटरमध्ये. रनिंग झालेलं आहे एकवीस हजार किलोमीटर झालेलं आहे ओनली. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख अकरा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला जो नंबर खाली दिसत असतो त्याच्याशी संपर्क केला तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गा आपल्याकडे इचलकरंजी कार झोन यांच्याकडूनच गाडी आलेली आहे. दोन हजार एकोणीस मॉडेलची इको गाडी आहे, सेवन सीटरमध्ये, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. ऐंशी हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. मॅगव्हील गाडीला एक्स्ट्रा फिटिंग बसवलेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे चार लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन यांची आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच जर आपण तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याच्यामध्ये बरेच पार्टिसिपंट जॉईन आहेत, तर तुम्हीसुद्धा नक्की जॉईन होऊ शकताय. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दोन हजार बारा मॉडेलची स्कोडा रॅपिड आहे, डिझेल व्हेरियंटवरती. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. एक लाख दोन हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी हिस्ट्री आपल्याला याची बघायला भेटणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. ह्याच नंबरवरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. तुम्हाला गाडीबद्दल डिटेल्स भेटून जातील. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. बरेच आपले सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स आहेत ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत असतात गाडींच्याबद्दल. तर आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आपल्यापर्यंत जे डिटेल्स आलेले आहेत ती आपण देत असतो. याच्यामध्ये एक्स्ट्रा आपण काही सांगितलेलं नाही. दोन हजार सोळा मॉडेलची ओमनी गाडी आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक्केचाळीस हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. प्राईस गाडीची प कोट केली आहे तीन लाख पाच हजार रुपये. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडूनच आपल्याला गाडी आलेली आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. मारुती सुझुकी वाल्यांची ओमनी व्हॅन गाडी आहे. मॉडेल दोन हजार सोळाचा आहे. दुसऱ्या महिन्यातील पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे. आर सी गाडीची नोंद आहे. आर सीवरती नोंद आहे. सी एन जीची रनिंग झालेलं आहे अठ्ठ्याहत्तर हजार किलोमीटर. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. दोन टायर गाडीला नवीन आहे. दोन टायर गाडीला तीस टक्क्यामध्ये आहेत. इन्शुरन्स टी पी असणार आहे. सी एन जी पासिंग दोन हजार सत्तावीसपर्यंत आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडीच बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये आपल्याला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये बॉक्समध्ये कळवा. याच्यामध्ये काही करेक्शन करायचे असतील तर नक्कीच आपल्याला सांगा. त्याच्याशिवाय आपल्याला काही गाईडलाईन भेटणार नाही. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.